इकडे उजवीने बघा. अरे गाड्या सुटल्या बघा पायथ्यावर ना, गाड्या सुटल्या बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या मैदानात. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत. इकडे चंदर पोहतो एक सिंग त्याच्यासोबत किस्मत आहे आणि हा खर तर असं बघू नये, मात्र सुंदर लढत आहे. लढत लढत आणि अखेर इतिहास झाला मैदानाच्या आतमध्ये. बघा आजच्या मैदानामध्ये आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड विजय. धन्यवाद. ना भूतो ना भविष्यात अशी शरद पुन्हा होणे शक्य नाही, कारण का जेव्हा बघा मैदानाच्या आतमध्ये तुम्हाला रिप्ले मध्ये पाहायला मिळेल, फक्त नथच बांधली होती, ती शिल्लक राहिली होती, बाकी पूर्ण बैल सुटला होता, तरी देखील मैदानाच्या आतमध्ये हार मानली नाहीये. याला असं म्हणतात बैलगाडीचा खेळ. आणि ड्रायव्हरचं देखील कौतुक आहे, पंकज ड्रायव्हर चांदपकरांनी शेवटपर्यंत प्रयत्न केले, प्रयत्न केले आणि बैलगाडी शर्यतीमध्ये आज इतिहासच घडवला. सुंदर गाडी पाली, किस्मतने धुमाकूळ घातलेले, त्याच्यासोबत एक शिंगी पाला चंदर मालक पंढरपूर मध्ये जरूर ट्रेंड.